आता परिस्थिती आमच्याकडे अशी झाली आहे की स्प्रिंकलरचं अनुदान मागायला जावा, पैसे आले नाहीत. ठिबक सिंचनाचं अनुदान मागायला जावा, पैसे आले नाहीत. मागच्या अतिवृष्टीच्या वेळेस पंचनामे करून त्याचा अहवाल सरकारकडे पाठवलाय, त्याचे सुद्धा अजून पैसे आलेले नाहीत. आणि आता परत ही अतिवृष्टी, आता अजून हे आसमानी संकट त्या ठिकाणी समोर येत आहे. आणि प्रत्येक गोष्टीला सरकारकडे विचारल्याच्या नंतर, कारण शेतकरी मला विचारतात की दादा आमचं ठिबकचं अनुदान काय येत नाही. मी त्या ठिकाणी केंद्रीय सचिवांना सुद्धा विचारलं की म्हटलं तुम्ही महाराष्ट्र राज्याचे ह्या सिंचनाचे पैसे का पाठवत नाहीत? त्यांनी मला नम्रपणे सांगितलं की ह्याच्यातला साठ टक्के वाटा हा केंद्र सरकारचा आहे आणि चाळीस टक्के वाटा हा राज्य सरकारचा आहे. आणि राज्य सरकार जोपर्यंत चाळीस टक्के रक्कम त्यांच्या खात्यावर भरत नाही तोपर्यंत केंद्राचे साठ टक्के पैसे आम्हाला त्या ठिकाणी देता येत नाहीत. परिस्थिती अशी झाली आहे. माझं काय कुठल्या बहिणीबद्दल, लाडक्या बहिणीबद्दल काय माझं दुमत नाही, त्यांच्याबद्दल माझा कुठलाही आकस नाही, पण फक्त निवडणुकीच्या तोंडापुढं लक्ष ठेवून त्या ठिकाणी आमच्या बहिणीची आठवण जर मला वाटतं सरकारला येत असेल तर नेमकी ही लाडकी बहीण योजना आहे का लाडकी खुर्ची योजना आहे याचा विचार सुद्धा सर्वसामान्य माणसाला त्या ठिकाणी करणं गरजेचं आहे. जर राज्यकर्ते म्हणून तुम्हाला एखादा निर्णय घ्यायचा आहे, ज्या दिवशी तुम्ही खुर्चीत बसलात, ज्या दिवशी तुम्ही मुख्यमंत्री म्हणून शपथ घेतली, ज्या दिवशी तुम्ही आमदार म्हणून शपथ घेतली, ज्या दिवशी तुम्ही खासदार म्हणून शपथ घेतली, त्याच दिवशी तो निर्णय घेणं अपेक्षित होतं. तुम्ही शपथ घेतल्याच्या नंतर त्या क्षणाला निर्णय घेणं अपेक्षित होता. आम्ही सुद्धा तुमची पाठ थोपटली असते, आम्हाला सुद्धा आनंद वाटला असता की नाही नाही ह्या भावांना खरंच बहिणीची काळजी.